नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला टॉपिक असणार आहे S A P मध्ये chart of account. Chart of account म्हणजे काय? ठीक आहे, charts of account. Charts of account means list of G L account. हे बघा इथं लिहिलं आहे, charts of account means list of G L account. Charts of account means list of G L account. ठीक आहे, आता how many types of charts of account? We have three charts of account, three type of charts of account. First is a operational chart of account, second is a country specific chart of account, and third is a group chart of account. ठीक आहे, first operational chart of account इथे बघा डिस्प्ले करतोय. ठीक आहे, operational chart of accounts means काय? Whatever G Ls we can use to post day to day business accounting transaction, that G L we are called as a operational chart of account. Example means cash, rent, salary paid, right आहे. हे सगळे आपले G L झाले, यांना बोलतो आपण operational chart of account. Second is a country specific charts of account. Country specific म्हणजे whatever G Ls we can use to post specific country business transaction, that G L we can call as a country specific charts of account. For example, tax related G L, legal expenses. ठीक आहे. Then third येतं group, group chart of account. Group chart of account म्हणजे we can use it for higher level reporting purpose. ठीक आहे, क्लिअर आहे. असे तीन टाईपचे चार्ट्स ऑफ अकाउंट आहे. आणि फर्स्ट आपण बोललो की charts of account means list of G L account आहे. लिस्ट ऑफ जी एल account म्हणजे आपलं बॅलन्स शीट आपण बनवतो, राईट आहे. सो इथे मी बॅलन्स शीट दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, ही आपली बॅलन्स शीट झाली, इक्विटी, लायबिलिटी, असेट, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर इन्कम, एक्सपेन्स, बरोबर आहे. सो इक्विटीमध्ये इक्विटी आलं, लायबिलिटीमध्ये नॉन करंट लायबिलिटी आलं, करंट लायबिलिटी आलं, असेटमध्ये नॉन करंट असेट आलं, करंट असेट आलं, इन्कम, एक्सपेन्स, बरोबर आहे. सो हे प्रत्येक काय बॅलन्स शीट. आता प्रत्येक लेजर बघा, इथे first equity, liability, share holder funds आहे, शेअर कॅपिटल आहे, रिझर्व अँड सरप्लस आहे, बरोबर आहे, क्लिअर आहे. लॉंग टर्म बॉरोइंग आहे, इथे ड्युटीज अँड टॅक्सेस आहे. ठीक आहे, आपलं जर S A P balance sheet आहे त्याच्या अकॉर्डिंग आपले चार्ट्स ऑफ अकाउंट आपण असाइन करणार. आता प्रत्येक आता चार्ट्स ऑफ अकाउंट म्हणजे एक्सपेन्स झालं, बरोबर आहे. List of G L account मी बोललो. आता इथे बघा एक्सपेन्सला एक रेंज आहे, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला एक दाखवतो. एक्सपेन्स, एक्सपेन्सला मी टाकली वन टू वन हंड्रेडपर्यंत टाकला, बरोबर आहे. त्याच्यानंतर इन्कमसाठी मी रेंज टाकतो two to two hundred, बरोबर आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आता मी एक जी एल बनवतो. मी काय बोलतो, जी एल क्रिएट करतो, G L account, G L account. ठीक आहे. फर्स्ट मी बनवतोय एक्स रेंट पेड, बरोबर आहे, रेंट पेड. आता ह्याच्यासाठी काय फर्स्ट माझा जी एल नंबर काउंट होईल, नंबर रेंज, ह्याच्यासाठी फर्स्ट पहिला नंबर काउंट होईल. त्याच्यानंतर माझा अजून एक मी बनवलं एक्सपेन्समध्ये, एक्सपेन्स हे आपला बनवतो ते एक्सपेन्स, एक्सपेन्सेस. ठीक आहे. त्याच्यानंतर rent for salary paid, salary paid ह्याच्यासाठी रेंज काय होणार, टू यूज होणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर अजून एक बनवलं झालं तर कन्व्हेन्स पेड, सो याच्यासाठी रेंज काय होणार, तीन number. So one two हंड्रेडमध्ये मी टोटल हंड्रेड जी एल्स क्रिएट करू शकतो. मग प्रत्येक ईच अँड एव्हरी जी एलला त्याचा एक प्रत्येक इंडिव्हिज्युअल नंबर रेंज असतो. ठीक आहे. सो रेंटला एक आहे, सॅलरीला टू आहे, कन्व्हेन्स पेडला तीन आहे. सेम तसंच एक्स इन्कमसाठी पण, income G L account for example commission receive. So commission रिसिव्हसाठी इथे फर्स्ट नंबर रेंज टू असेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर समजा रेंट रिसिव्ह टाकतो मी, मग इथे तीन येईल, बरोबर आहे. अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक जी एल ला एक नंबर रेंज आहे. ठीक आहे. प्रत्येक जी एल ला आपण नंबर रेंज, हे आपले काय झाले, CHART OF ACCOUNT झाले, बरोबर आहे. हे chart of chart of account आपण कुठे आपल्याला जेव्हा आपण ट्रान्झॅक्शन करू ना तेव्हा हे सगळे आपल्याला युजफुल होणार आहे, बरोबर आहे. सो आपल्याकडे किती operational chart of account, country specific chart of account आणि ग्रुप CHART OF ACCOUNT, बरोबर आहे. ठीक आहे. आता काय काय कंपनीमध्ये ना कसं असाइन करतात बघा, इथे मी रेंज दिलेली आहे. ठीक आहे. इक्विटी अँड लायबिलिटीला वन लॅकपासून स्टार्ट होतं, असेटसाठी टू लॅकपासून स्टार्ट होतं, इन्कमसाठी थ्री लॅक्सपासून स्टार्ट होतं आणि एक्सपेन्ससाठी फोर लॅक्ससाठी स्टार्ट होतं. बट आपण कसं करणार आहे, आपण पूर्ण सेग्रिगेट करणार आहे. प्रत्येक ईच अँड एव्हरी बॅलन्स शीटमध्ये जे काय असेल ना या सगळ्या गोष्टी हे बघा इथे दिसतात.
ह्या सगळ्या गोष्टी. आता मी इथे थोडंसं झूम इन करतो, झूम आउट, जेणेकरून तुम्ही पण बघू शकता थोडं. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहिजे तर याचा, ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही नोट डाऊन करू शकता. ठीक आहे, जस्ट एक दोन सेकंड मी होल्ड करतोय, तुम्हाला दिसेल, तुम्हाला कळेल. इथे प्रत्येकाला रेंज दिली बघा इथे. ठीक आहे, वापस खाली केलं, हे बघा इकडे पण. ठीक आहे, इन्कम एक्सपेन्स. सो हे अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. सो आता आपण ई आर पी मध्ये सगळ्या गोष्टी बनवून बघूया. ओके, ठीक आहे. सो फर्स्ट आपली स्टेप काय असणार आहे, Chart of Account. पहिले Chart of Account create करायचं आहे मला. ठीक आहे, so chart of account create करायला तुम्ही एक Chart of Account तुम्ही मल्टिपल कंपनी कोडला असाइन करू शकता. ठीक आहे, एकदा बनवल्यावर chart of account first create करायचं आहे, त्याला O B thirteen T code आहे, पाथ त्याचा दिलेला आहे. ठीक आहे, सो पाथ वाईज पण जाऊया आपण. ई आर पी वरती गेलो, इथे कमांड बॉक्स, कमांड बार मध्ये टाईप करायचं आहे S P R O. S P R O नंतर S A P reference I M G. व्यवस्थित बघा, S P R O, S A P reference I M G, financial accounting new, त्याच्यानंतर general ledger accounting new, general ledger accounting new, त्याच्यानंतर master data, G L accounts, त्याच्यानंतर प्रिपरेशन, प्रिपरेशनमध्ये खाली येतं edit charts of account list. T code घाला, टी कोड कसे बघायचे, additional information, display key, I M G key activity. So first आहे ओ बी थर्टीन, बरोबर आहे. एक्झिक्यूट करतो इथे मी, व्यवस्थित लक्ष द्या. Edit chart of account list execute केलं. ठीक आहे, न्यू एंट्री करायचं, इथे T A caps lock on कर, टी ए टी एस आपला कंपनी कोडलाच लागून मी ठेवतोय. ठीक आहे, chart of account for company code नेहमी लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये कंपनी कोडचं नाव नेहमी ठेवा. ठीक आहे, लँग्वेज आपली इंग्लिश राहणार. ठीक आहे, सो प्रेस ई एन किंवा इथे खाली डिस्प्ले होते.
लेंथ, प्रत्येक जीएलची लेंथ किती ठेवायची तुम्हाला, लेंथ. ठीक आहे, मी टेन टाकतोय, तुम्ही सिक्स टाकू शकता, एट टाकू शकता, डिपेंड आहे फोर, तुम्ही जशी लेंथ. आता लेंथ म्हणजे काय, इथे बघा मी लेंथ आता इथे ही वन टू हंड्रेड दिले म्हणजे तीन आहे ना, तीन नंबर आहेत, ही तीन ही लेंथ झाली त्याची. फॉर एक्झाम्पल वन टू मी दिलं वन थाउजंड, एक दोन तीन, किती झाले मग नंबर डिजिट किती झाले फोर, मग ही फोर लेंथ झाली. ठीक आहे, मी वन लॅक दिला, एक दोन तीन चार पाच, बरोबर आहे. मग टोटल फाय सिक्स ही लेंथ झाली, बरोबर आहे. अशी त्याला बोलतात लेंथ चार्ट ऑफ अकाउंट लिस्टमध्ये. ठीक आहे, बाकी मॅन्युअल क्रिएशन असेल, इथे कुठे चेंजेस नका करू, बाकी प्रेस एंटर करा. ठीक आहे, ॲक्सेप्ट केलंय, क्लिक ऑन सेव्ह, ओके करायचं आहे. Data was save, data was save असा मेसेज आला पाहिजे. ठीक आहे, सो अगेन बॅक जायचं आहे. Assign company code to chart of account, assign company code to chart of account. ठीक आहे, टी कोड आहे O B sixty two, O B sixty two. ठीक आहे, इथे एक्झिक्यूट करतोय, सेम पाथ आहे. ठीक आहे, एक्झिक्यूट पोझिशनवर क्लिक करायचं आहे. इथे आपला कंपनी कोड टाका, T A T S, press enter. ठीक आहे, इथे बघा फर्स्ट वाला ऑप्शनमध्ये टाकायचं आहे चार्ट ऑफ अकाउंट. ठीक आहे, इथे कंट्री चार्ट ऑफ अकाउंट आहे, तर आता नंतर आपण तो टॉपिक बघणार आहोत. पहिला आपण नॉर्मल जे आपला आहे बेसिक लेवलवरती त्या सगळ्या गोष्टी बघून घेऊ. सो इथे कंट्री स्पे operational chart of account म्हणजे याला, so T A T S press enter. ठीक आहे, काही एरर नाही आलेला आहे. सेव्ह करायचं आहे, क्लिक ओके. रिक्वेस्ट तुम्ही टाकू शकता, नाही तर सध्या स्किप करतोय मी. ठीक आहे, data was save, data was save. पुन्हा बॅक आलो. थर्ड वाला स्टेप आहे define account group, O B D four, define account group. Define account group म्हणजे मी ही जी लिस्ट क्रिएट केली आहे ना, शेअर होल्डर फंड हा एक ग्रुप झाला, शेअर कॅपिटल ग्रुप झाला, रिझर्व अँड सरप्लस ग्रुप झाला, duties and taxes group. Duties and टॅक्सेसच्या under, या रेंजच्या अंडर मी मल्टिपल जेवढे पाहिजे तेवढे लेजर्स क्रिएट करू शकतो, म्हणजे जी एल्स क्रिएट करू शकतो. फॉर सी जी एस टीचा, एस जी एस टीचा, I G S टीचा, duties and taxes, T C S, service जे काय असेल तुमचे तुम्ही इथे क्रिएट करू शकता. ठीक आहे, इथे बघा एक्सपेन्स आहे, ट्रेड पेबल्स म्हणजे जे काय क्रेडिटर्स आहेत आपले, आपण त्यांचे जी एल क्रिएट करू शकतो. एक्सपेन्सचा ग्रुप आहे, एक्सपेन्सच्या ग्रुप अंडर तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही एक्सपेन्सचे जी एल क्रिएट करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. सो इथे बघा, आता इथे ना हा अकाउंट ग्रुप आहे, मी पहिले तुम्हाला तिकडे दाखवतो सिस्टमवर. मी डिफाईन्ड अकाउंट ग्रुपमध्ये एक्झिक्यूट करतोय, टी कोड आहे O B D four, path आपला सेमच आहे. ठीक आहे, सो मी एक्झिक्यूट केलं, एक्झिक्यूट केल्यावर बघा इथे ऑप्शन झाले, इथे ऑलरेडी कोणीतरी डिफाईन केलेले आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. आपण न्यू एंट्री करणार आहोत, so click on new entry. First आहे Chart of Account, म्हणजे तुमचे Chart of Account इथे टाईप करायचे. ठीक आहे, तुम्ही सिंगल सिंगल पण टाईप करू शकता. ठीक आहे, आणि इथे अकाउंट ग्रुप, त्या जे काय ग्रुप इथे नेम असणार त्यांचे नावं इथे आपण शॉर्टमध्ये क्रिएट करणार आणि फ्रॉम आणि टू नंबर रेंज टाकणार. ठीक आहे, सो इथे मी ॲड करतोय. हे शीटवर बनवलेलं इझी पडतं किंवा गुगल शीट, एक्सेल शीटवर तुम्हाला प्रत्येक टायमाला मॅन्युअली टाईप करायची गरज नाही, तो तुम्ही कॉपी पेस्ट पण करू शकता. ठीक आहे, सो इथे मी चेंज करतो टी ए टी एस, त्याला ॲज it is select करतो, कंट्रोल डी. ठीक आहे, आता थोडी थोडी रेंज कॉपी करून तिथे ॲड करायची. सो मी एक ते एक्सपेन्सपर्यंत घेतलं आहे, कॉपी केलं आहे, कंट्रोल व्ही पेस्ट. ठीक आहे, थोडं स्क्रोल करायचं हलका माऊसने, म्हणजे तुम्हाला जास्त जागा भेटेल कॉपी पेस्ट करायला. त्याच्यानंतर याच्या इथून खाली इन्कमपर्यंत घेतोय, copy, control V paste, again scroll. ह्याच्याने कसं ना आपल्याला हा सॅग्रिगेट करून ही बॅलन्स शीट का बनवली अशा पद्धतीने नंबर रेंजने मला रिपोर्ट मी पर्टिक्युलर लेवलवर बघू शकतो. कंट्रोल सी कॉपी केलं, ठीक आहे, डन झालेले आहे आपले. ठीक आहे, बघा हे सगळे चार्ट्स ऑफ अकाउंट, हे सगळे ग्रुप मी आता असाइन केलेत, म्हणजे सेव्ह केलेले डेटामध्ये. मी क्लिक ऑन सेव्ह करतो, हे माझ्या चार्ट्स ऑफ अकाउंटला असाइन झालेले आहे. ठीक आहे, एक ग्रुप म्हणजे तुम्ही नेम अकाउंट ग्रुप म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने नाव देऊ शकता. ठीक आहे, मी ही सिरीज ठेवलेली आहे. डेटा वॉज सेव्ह. ठीक आहे, बॅक आलो. त्याच्यानंतर फोर्थ स्टेप आहे define retain earning accounts. T code आहे O B fifty three. Retain earning accounts म्हणजे कसं आहे ना, ही ॲक्च्युली इयर एंड ॲक्टिव्हिटी आहे. ठीक आहे, बट SAP मध्ये कसं आहे ना, स्टार्टिंगला कॉन्फिगरेशनच्या टायमाला SAP system सांगतं की ती तुम्ही प्रोसेस करा करून. ठीक आहे, ॲट the इथे बघा define retain earning account O B fifty three, path आपला सेमच आहे. ठीक आहे, retain earning account comes under reserve and surplus, बरोबर आहे. It is help to move net profit or net loss, profit and loss account to balance sheet. ठीक आहे, सिस्टम हा ॲक्च्युली ऑटोमॅटवाला प्रोसेस आहे. ठीक आहे, as per accounting principle At the end of the financial year, at the end of the financial year, all profit and loss account means revenue आणि expense are close to zero, close by zero, बरोबर आहे. शेवटी जे काय तुम्ही इयर एंड ऍक्टिव्हिटी बघाल त्याच्यामध्ये ॲज अ झिरो आला पाहिजे, बरोबर, जे काय तुमचा एक्सपेन्स आणि इन्कम असेल. Their net balance is transfer to retain earning account in the balance sheet. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल इथे बघा दोन हजार पंचवीस फायनान्शियल इयर, आता त्याच्यामध्ये रेव्हेन्यू टोटल ना दहा लाखाचा आहे, त्याच्यामध्ये रेंट टोटल टू लॅक्स आणि expense salary expense three lakh आहे. तर टोटल नेट प्रॉफिट किती झालं? फाय फाय लॅक्सचं. सो सिस्टम बघा स्वतः ऑटोमॅटिकली ही एंट्री पोस्ट करतो. So profit and loss account debit म्हणजे expense account debit five lakhs आणि क्रेडिटला retain earning account five lakhs. So अशा पद्धतीने ही ऑटोमॅटिक एंट्री पोस्ट होते. ठीक आहे. सो बट कॉन्फिगरेशनच्या टायमाला मला एक इथे ही स्टेप कंपल्सरी आहे करायला. ठीक आहे. सो आपण स्टेप करूया. इथे एक्झिक्यूट करतो डिफाईन रिटेन अर्निंग अकाउंटला. एक्झिक्यूट केलं, आपला Chart of Account टाकायचा टी ए पी एस. ठीक आहे. आणि इथे एक्स टाईप करायचा, स्टँडर्ड आहे एक्स, आणि इथे आपल्या रिझर्व अँड सरप्लसची जी रेंज आहे ती कॉपी पेस्ट करून टाका. इथे एक कोणती पण रेंज कॉपी करा, जस्ट प्रेस केली, press enter, yellow error show करेल, press again enter, double enter करायचा आहे. ठीक आहे. Then click on save, then click on save, click on save. ठीक आहे. Again back. ठीक आहे. सो चार जी एल कॉन्फिगरेशनची जी स्टेप आहे ती आपण आज क्लिअर केलेली आहे. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे, फर्स्ट आपण Chart of Account क्रिएट केला, बरोबर आहे. Chart of Account क्रिएट करून assign company code to chart of account केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर ACCOUNT GROUP आपण डिफाईन केले आणि त्याच्यानंतर डिफाईन रिटेन अर्निंग आपण रिटेन अर्निंग अकाउंट आपण क्रिएट केलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आहे चार्ट्स ऑफ अकाउंट. ठीक आहे, क्लिअर आहे. तुम्ही व्यवस्थित बघून व्यवस्थित स्टार्ट टू एंड पूर्ण करा, व्यवस्थित समजेल तुम्हाला. ठीक आहे. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा तुम्हाला काही अजून नवीन गोष्टी बघायच्या असतील. ठीक आहे. Thank you so much.